नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला झटपट अशी डब्यासाठी तयार होणारी सुकी तोंडलीची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. तोंडलीची सुकी भाजी घरात उपलब्ध असलेल्या मोजक्याच साहित्यात तयार होते आणि चवीला खूप छान लागते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ह्या ठिकाणी मी दोनशे पन्नास ग्रॅम तोंडली म्हणजेच पाव किलो तोंडली ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला छान पुसून घेतलं आणि तिचे पुढचे मागचे टोक काढून टाकलेत आणि तोंडलीला लांबसर आकारात कापून घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचे गोल तुकडे पण करू शकतात किंवा तोंडली बारीकही चिरू शकतात. बाजारातून तोंडली विकत घेताना छान अशी ताजी टवटवीत आणि कोवळी निवडून आणायची, त्याची भाजी खूप छान होते. सगळी तोंडली ही बारीक चिरून झालेली आहे लांब आकारामध्ये. आता या ठिकाणी मी टोमॅटो आणि कांदे हे लांबसर आकारात चिरून घेतली आहे, जशी तोंडली चिरली तशी. त्यासोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर पण घेतलेली आहे. गॅसवरती कढई तापवायला ठेवली होती आधीच. त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. साधारण दोन चमचे पोहे खाण्याचे जे चमचे असतात तेवढे हे तेल आहे. एक चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं याच्यात घातला, कढीपत्ता घातला आणि लांब चिरलेल्या आकाराचे कांदे होते. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे लांब चिरून याच्यामध्ये घातलेले आहेत. लसूण टाकायचं मी विसरून गेली होती म्हणून बरं लक्षात आलं आणि मी याच्यातच लसूण टाकलेला आहे. हा लसूण मी ठेचून टाकला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याचे काप करून पण टाकू शकतात. लसूण थोडासा हा भाजल्या गेल्यावरती कांदा छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा. कांद्याला छान असा लालसर सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा, तेलामध्येच टाकल्यावरती कांदा छान असा मोकळा होतो, त्याचे लांब लांब तुकडे असे छान दिसायला लागतात. आता कांदा आपला बराचपैकी भाजला गेलेला आहे. त्याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. हे सगळं मिक्स करायचं. चिमूटभर मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो हा पटकन शिजतो. कांदा टोमॅटोला सुद्धा एक ते दीड मिनिट मी परतवून घेतलं. तुम्ही बघू शकतात बराचपैकी टोमॅटो आणि कांदा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा बेडकी मिरची पावडर घातली. बेडकी मिरचीमुळे भाजीला कलर खूप छान येतो, छान असा लाल कलर येतो. आता याला सुद्धा तेलात मिक्स करून घ्यायचं काही सेकंदासाठी या मसाल्यांना. आता आपले सगळे मसाले हे छान असे मिक्स झालेले आहेत. तुम्ही बघू शकतात मसाल्याला किती छान असा कलर आलेला आहे. आता याच्यात लांबसर चिरलेली तोंडली घालूया. तोंडली सुद्धा मसाल्यांबरोबर छान मिक्स करून घ्यायची आहे. तोंडलीला सगळा मसाला लागला पाहिजे इतपत आपल्याला ही तोंडली मिक्स करून घ्यायची.
भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. दोन चमचे मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर घाला, जर शेंगदाण्याचा कूट तुम्हाला आवडत नसेल तर स्किप केला तरी चालेल. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये अर्धा ग्लास मी पाणी घातलेलं आहे. सध्या तरी इथे मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण तोंडली शिजण्यासाठी वेळ लागतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि ही तोंडलीची भाजी सगळी छान अशी मिक्स करून घ्यायची. अशा पद्धतीने आपली तोंडलीची भाजी छान मिक्स झालेली आहे. आणि आता झाकण ठेवायचं आणि स्लो गॅसवरती याला दहा ते पंधरा मिनिट शिजवून घ्यायचं. हे बघा, मध्ये मध्ये मी चेक केलं होतं एक ते दोन वेळा. आता भाजी शिजली का नाही ते बघायचं. आता अजूनही ती भाजी शिजण्यासाठी थोडासा वेळ आहे, म्हणून याला परत एकदा झाकण ठेवून पाच मिनिटासाठी तरी भाजीला शिजवून घ्यायचं आहे. आता आपली तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात किती सुंदर कलर आलेला आहे भाजीला. मस्त अशी चवीला चमचमीत तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात. आता तोंडली शिजली की नाही हे बघून घेऊया. थोडासा तोंडलीचा तुकडा घेतला, हे बघा तुम्ही बघू शकता पूर्णपणे आपली तोंडली ही शिजलेली आहे व्यवस्थित. वरून छानपैकी मस्त हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. सकाळच्या गडबडीत बहुतेक वेळा डब्याला काय बनवायचं हे सुचत नसतं, तर ही रेसिपी अगदी परफेक्ट आहे टिफिनसाठी. झटपट तयार होते, तेही घरच्या मसाल्यात, काही एक्स्ट्रा मसाले लागत नाहीत, चवीला पण खूप छान लागते. तर मित्रांनो, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.